विद्यार्थी मित्र नमस्कार मी नमन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार आज मला अपार आनंद आणि अभिमान वाटतो आहे की नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत प्रकाश वाटा हा एक अत्यंत महत्वाकांक्षी उपक्रम सुरू होत आहे मी स्वतः आय आय टी विद्यार्थी राहिलो आहे त्यामुळे मला ठाऊक आहे अशा परीक्षांसाठी तयारी करताना योग्य मार्गदर्शन वातावरण आणि प्रोत्साहन किती महत्वाचं असतं आता ही सुवर्ण संधी आपल्या नंदुरबार विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाली आहे प्रकाशवाटा अंतर्गत तुम्हाला आय आय टी एन आय टी एम्स जीएमसी आर सारख्या सर्वोच्च संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मोफत निवासी कोचिंग आणि मार्गदर्शन दिले जाणार या कार्यक्रमात तुम्हाला आधुनिक डिजिटल वर्क होल्या अनुभवी शिक्षक नियमित टेस्ट सिरीज अभ्यास साहित्य आणि करिअर मार्गदर्शन यांची सुविधा मिळणार आहे ही केवळ परीक्षेची तयारी नाही हा तुमचा आत्मविश्वासाचा आणि उज्ज्वल भविष्यासाठीचा प्रवासाचा आरंभ आहे आपला आदिवासी आणि ग्रामीण भागात असंख्य विद्यार्थी अत्यंत बुद्धिमान आहेत पण योग्य संधीचा अभाव अभावामुळे मागे राहतात प्रकाशवाटा हा उपक्रम त्या प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे नेण्यासाठी आहे जो स्वप्न पाहतो पण योग्य आधाराची वाट बघतो माझं सर्व पात्र विद्यार्थ्यांना मनापासून आव्हान आहे क्यू आर कोड स्कॅन करा आणि आजच नोंदणी करा ही संधी वाया जाऊ देऊ नका कारण हीच तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठीची पहिली पायरी आहे